आज सकाळी मी औरंगाबादला जेव्हा आले तेव्हा मी सिंदखेड राजाला दर्शनासाठी जाताना माझ्या मोबाईलवर एक बातमी आली की घाटी हॉस्पिटलमध्ये एक चुकीची घटना घडलेली आहे आणि एका डॉक्टरावर हल्ला झालेला आहे. मी तातडीने इथल्या डीनना फोन केला, माहिती केली आणि परत येताना मी आवर्जून इथे आले, कारण डॉक्टर सोडा कुठल्याही व्यक्तीवर जर हल्ला या राज्यात होत असेल तर हे अतिशय चिंताजनक आहे. ही सगळी माहिती आम्ही सगळ्यांनीच मिळून घेतलेली आहे आणि दोन गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या चर्चेमध्ये. एक तर की sambhajinagar मध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रचंड मोठा प्रॉब्लेम झाला. इथे महिलाही म्हणतायत की हॉस्पिटल तर सोडा, शहरामध्ये पण क्राईम वाढलेला आहे. त्याच्यामुळे तातडीने दोन लोकांची भेट, ट्विट तर मी आज लगेच करणार आहे आणि उद्या मी mumbai ला जाऊन वेळ मागणार आहे. एक म्हणजे या राज्याचे गृहमंत्री, या राज्याच्या गृहमंत्र्यांनी जातीने लक्ष घेत घातलं पाहिजे की आपल्या maharashtraतली एक महिला डॉक्टर, डॉक्टरच ॲक्च्युली, नुसती महिला नाही, कुठल्याही डॉक्टरचा तेवढाच मान सन्मान झाला पाहिजे, जी ऑन ड्युटी एका मेडिकल सरकारी हॉस्पिटलमध्ये तिच्यावर वार होतो, हे लाजीरवाण आहे. आणि maharashtraचे गृहमंत्री नी आपल्याला maharashtraला उत्तर दिलं पाहिजे की डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी ऑन ड्युटी तुमची यंत्रणा काय करते, कोण त्यांच्या मुला मुलींना मग हॉस्पिटलमध्ये काम करायला पाठवेल अशा जर गुंडागर्दी सुरू झाली तर. आणि हे फक्त हॉस्पिटल परत सीमित नाही, sambhajinagarमध्ये क्राईम वाढलाय असे स्थानिक लोक बोलतायत. त्याच्यामुळे अर्थातच हे गृह मंत्रालयाचं फेलियर आहे आणि देवेंद्रजींना याचं उत्तर द्यावं लागेल. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, स्थानिक डॉक्टर एकाल आंदोलन करणार होते, पण मी डीन आणि त्याच्या सगळ्या प्रशासनाचे घाटी हॉस्पिटलच्या मनपूर्वक आभार मानते की त्यांनी अतिशय विषय गांभीर्याने घेतला. डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांच्यापैकी एकावर एवढा मोठा हल्ला झाला तरी आपण लोकसेवेत आहोत, ती विचारांची प्रगल्भता दाखवली आणि दोघांनी एक टीम म्हणून काम करून त्यांनी काल जो आंदोलन रात्री का आज सकाळी करणार होते ते त्यांनी नाही करायचं ठरवलं. त्याच्यामुळे त्यांचेही काही विषय आहेत, त्यांच्या स्टायपंडचे पैसे मिळत नाही आहेत, अनेक काही मुद्दे आहेत, त्यांच्या सुरक्षिततेचे मुद्दे आहेत. हे त्यांच्या डिपार्टमेंटचे मंत्री आता हसन मुश्रीफजी आहेत. उद्या हसन मुश्रीफांचीही मी वेळ मागणार आहे आणि मी देवेंद्रजींचीही वेळ mumbai ला मागणार आहे. आणि इथून निघाल्या निघाल्या मी दोन्ही मंत्रालयाला ट्विट करणार आहे, कारण का विषय अतिशय गंभीर आहे आणि नक्की छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtraत चाललंय तरी काय? महिला सुरक्षितता, डॉक्टरांची सुरक्षितता, इस गुंडागर्दी चल रही है यार. कोणी उठावं आणि हॉस्पिटलमध्ये घुसून लोकांना मारावं? करते काय ट्रिपल इंजिनचं खोके सरकार? दोनशे आमदारांचं ख- सरकार आहे हे. कार्यक्रमात सगळीकडे पुढे असतात आणि आमच्या मुलींची सुरक्षितता कोण जबाबदारी घेणार? It's a complete, मी नेहमी लोक या ट्रिपल इंजिनच्या सरकारला आवडत नाही मी बोलताना, पण it is a policy paralysis. एवढे दोनशे आमदारांचं एवढं मोठं हे सरकार असलं तरी पॉलिसी लेवलला मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचे प्रश्न असतील, शहराची सुरक्षितता, मुलीं मुलींची सुरक्षितता, यातली कोण उत्तरं कोण देणार? सगळे आज कार्यक्रमात व्यस्त आहेत. कांद्याच्या भावाचा प्रश्न आज आम्हाला अपेक्षित होतं की मला वाटलं maharashtraचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सगळे गेलेत आज नाशिकला. माझी अपेक्षा होती की त्यांनी कांद्याबद्दल काहीतरी निर्णय घ्यावा, पण पत्रकारांकडून कळलंय कांद्यावरचं काहीच चर्चा झाली नाही. mumbai मध्ये सुरक्षिततेबद्दल, पाण्याचे प्रश्न, अनेक प्रश्न mumbai त आज आहेत, नाशिकमध्ये, त्याच्याबद्दल काहीच चर्चा झाली नाही, कोणाच्याच भाषणात झाली नाही. आणि आज गृहमंत्र्यांनी तरी औरंगाबादला ह्या गोष्टीचा फॉलोअप करून एक स्टेटमेंट करायला पाहिजे होतं, तर गृहमंत्र्यांनी नेहमीप्रमाणे त्याच्याबद्दल बोलणं टाळलेलं आहे. हे दुर्दैव आहे maharashtraचं.
अ, ताई, पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलंय की गँगवॉर होतात, त्या ठिकाणी असे खून होतात, मात्र
नाही नाही, तिथे तर कोयता गँग आमच्याकडे, काय विचारू नका काय पुण्यामध्ये चाललंय, अतिशय.
मात्र तोच प्रकार तोच प्रकार जो आहे घाटीमध्ये तसाच पाहायला मिळाला आहे.
नाशिक नंतर नाशिक नंतर.
तुम्ही जर सीसीटीव्ही फुटेज पाहिलं तर अक्षरशः बेदम मारहाण केली आहे. तर दांडा नसताना जर कोयता असताना तिथं तुकडे पडलेले पाहायला मिळाले असते. एवढी गंभीर परिस्थिती आहे तिथं, डॉक्टरांना इजा झाली, मात्र ते सुद्धा डॉक्टर आता कर्तव्यावर आहेत. जर असं सुरू राहिलं तर मग सर्वसामान्यांचे प्राण वाचतील का?
नाही नाही, it is a मी म्हणते ना पॉलिसी पॅरालिसिस आहे या सरकारचं. It's a complete failure of the home minister. गृहमंत्री पूर्णपणे त्यांचं अपयश आहे आणि पूर्णपणे, नाहीतर काय इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी, पक्ष फोडा, घर फोडा, ह्याच्यात इतके व्यस्त आहे हे सरकार की त्यांना वेळच नाही आहे महिला आणि डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी किंवा नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी. कोण याच्यावर चर्चा करते? पुण्यामध्ये कोयता गँग कधी आमच्याकडे आम्ही ऐकलं पण नाही हो. पुण्याला लोक विश्वासाच्या नात्याने मुलं शिकवायसाठी पाठवतात. मी किती लोकांची गार्डियन आहे पुण्यात, देशातून मुलं येतात सिम्बायोसिसला शिकायला, फर्ग्युसनला शिकायला, बी एम सी सी शिकायला, आमच्या विश्वजित कदमांच्या कॉलेजमध्ये शिकायला, भारतीय विद्यापीठला यायला, एम आय टीला. कोण आपलीच तर मुलं येतात ना देशातून, विश्वास आहे. आणि मी गार्डियन आहे त्यांची. त्यांना वाटतं पुण्याला गेलं ते आपली पोरं सुरक्षित राहतील. आणि मग ही कोयता गँग झाली की पॅनिक होतात आई वडील. अहो आपण सगळेच आहे, आपले पण नातेवाईक जातात ना शिकायला बाहेर. तुम्ही विचार करा, ही मुलगी तुमची बहीण असती तर तुम्हाला काय झालं असतं? ती आज maharashtraची लेक आहे ना, ती बाहेर गावून इथे आली, तिच्या आई वडिलांचे काय हाल झाले असतील कोणी विचार केलाय त्याचा?
ती आज स्वतःच्या मेरिटवर इथे शिकते मुलगी. आणि मुलगी कशाला, प्रत्येक डॉक्टरची सुरक्षितता ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे.
Ma'am Nashik ma'am Nashik पाठोपाठ sambhajinagar मध्ये ड्रग्ज निर्मितीचे तीन कारखाने समोर आले.
Really shameful.
त्याचा थेट कनेक्शन गुजरात राज्याशी संबंध आला. अंमली पदार्थ गोळ्यांच्या संदर्भातही रा गुजरात कनेक्शन आलं. पण राज्य सरकार स्थानिक पोलिसांसंदर्भात कुठलीही कारवाई करत नाही, कारवाई होत नाही. या सगळ्या गुन्ह्यांचा बेस हा अंमली पदार्थ आणि नशाखोरी आहे.
मी हे अनेक वेळा बोललेले, मी हे देवेंद्रजींना ऑन रेकॉर्ड प्रेस कॉन्फरन्स म्हणले म्हणले की देवेंद्रजी, आपण सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवूया. ड्रग्सच्या बाबतीत आम्ही कधीही राजकारण आणलं नाही आणि आणणारही नाही. आपण सगळे राजकीय आपले जोडे बाहेर ठेवूया. तुम्ही जर जे जो शब्द दिला होता mumbai पुण्यामध्ये जे झालं तेव्हा ते काय म्हणले होते, मी मोडून काढीन सगळं. झालंय का तसं? घटना दोन महिने का तीन महिने झाली, तो तिथून पळून गेला सरकारी यंत्रणेची मदत घेऊन. आणि devendrafadnavis या राज्याचे गृहमंत्री म्हणाले होते की मी ड्रग्सच्या विरोधात पुढच्या काहीतरी दहा पंधरा दिवसात, त्या दिवशी मी म्हणले होते सगळे राजकीय मतभेद बाजूला, जर देवेंद्रजी या राज्यात ड्रग्ज थांबवणार असतील तर पूर्ण ताकदीने आम्ही तुमची मदत करू, तुम्ही आम्हाला सांगा आम्ही काय करायचं. आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि आमचे सोशल आणि पॉलिटिकल आम्ही सगळे देवेंद्रजींच्या मागे उभे राहू. तुम्ही आम्हाला फक्त सांगा की इथे ड्रग्ज आहेत, चला आपण सगळे जाऊन लढूया त्याच्यावर. मी तुम्हाला शब्द देते. अहो आम्ही नागरिक आहोत, आम्ही आई वडील आहोत, आपली सगळ्यांचीच मुलं आहेत, काय फक्त कुणाची मुलं आहेत म्हणून असं नाही. आणि devendrafadnavis स्वतः म्हणले होते की मी एक्सपोज करणार आहे, का नाही एक्सपोज केलं? कळू तरी दे या राज्याला की या ड्रग्सच्या मागे कोण आहे. मग नाशिकमध्ये कोण होतं सांगा आम्हाला. पुण्यामध्ये ते पळून कसे गेले? सत्तेत आम्ही नव्हतो. गृहमंत्री कोण होतं? तो पाटील ना माणूस, त्याचं नाव पुण्यातला गेलेला, आ ललित पाटील.
ललित पाटील, ललित पाटील.
करेक्ट. ललित पाटीलचं काय झालं पुढे केसचं? तुम्ही वरवरची फक्त मलमपट्टी केली, तिथल्या अधिकाऱ्याला काढलं, त्या अधिकाऱ्याच्या मागे कोण फोन करणारा कोण होता, त्याचा तो कोण होता माणूस?
नऊ महिने आतमध्ये होते, नऊ महिने आतमध्ये होते हॉस्टेलमध्ये.
आ काय माहिती कोण होता माणूस? तपास पुढे काय झालं त्या तपासाचं? गृहमंत्र्यांनी काय केलं ड्रग्ज बंद करण्यासाठी? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. कारण मी पुन्हा रिपीट करते की जर देवेंद्रजी आम्हाला आव्हान केलं की तुम्ही या, आम्ही सगळे राजकीय मतभेद सोडून आम्ही देवेंद्रजींच्या मागे उभं राहू की तुम्ही ड्रग्जच्या विरोधात लढाई करताय, पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्यावर, चला आज नाही आत्ता या क्षणापासून सुरू करू.
भाजप आणि ड्रग्ज माफियांचे संबंध आहेत असं वाटतं तुम्हाला?
शक्यता नाकारता येत नाही असंच म्हणजे म्हणावं लागतंय मला. मला म्हणायची इच्छा नाही, पण आता काय परिस्थिती झाली आहे याचं उत्तर मी नाही देऊ शकत. याचं उत्तर devendrafadnavis या राज्याचे गृहमंत्र्यांनी दिला पाहिजे. एक आई विचारते त्यांना, एक महिला विचारते, एक नागरिक maharashtraची म्हणून विचारते की काय करताय तुम्ही ड्रग्ज? आपल्या सगळ्यांच्या घरात मुलं आहेत, काय करतो याच्यासाठी आपण सगळे मिळून?
ताई
मोदींचा दौरा आज सुरू आहे. पंतप्रधान आज राज्यात आलेले आहेत. कसं पाहता ह्या दौऱ्याकडे? रोड शो वगैरे चांगला म्हणजे उत्सव मनवला जातो त्यांच्या.
अतिथी देवो भव, स्वागत मराठी संस्कृती आहे. देशाचे प्रधानमंत्री येतात, आम्हाला आनंद आहे. पण माझी एवढीच हात जोडून आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती आहे की maharashtraमध्ये काही भागांमध्ये दुष्काळ आहे, काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली, प्रचंड अडचणीत आमचा शेतकरी, बेरोजगारीचे प्रश्न, पेपर फुटणे, तलाट्यापासून सगळे पेपर फुटतायत. त्याच्यामुळे माझी माननीय प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की शेतकरी, मग कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हे सगळे प्रश्न फार गंभीर आहेत maharashtraत. दुष्काळाची परिस्थिती, अनेक भागात आपल्याच मराठवाड्यामध्ये टँकर सुरू झालेले आहेत, तर फार गंभीर परिस्थिती राज्यात आहे.
नाशिकमधून
अजितदादांनी आज पोट धरून कौतुक केलेलं आहे मोदींच्या विकास कामांचं जे आहे किंवा आपली जी रेल्वे सुरू झालेली आहे नवीन, तिचं पण कौतुक केलेलं आहे. मोदींच्या व्हिजनबद्दल अजितदादांनी पोट भरून कौतुक केलं आहे आज त्यांनी.
आमच्याकडून लोकशाही आहे, जो मर्जी बोलो, दडपशाही दिल्लीवाले करतात.
मैडम, एक हिंदी में बोल दीजिए.
म
नहीं, पेरा मेरा मराठी खत्म होने दीजिए उसके बाद.
नरेंद्र मोदी यांनी नाशिकमधून आवाहन केलंय की माता भगिनींवरून शिवीगाळ करू नका, नशेपासून दूर राहा, असं आवाहन त्यांनी केलंय.
हे देवेंद्रजींनी ऐकलं तर मला आनंद होईल, कारण का त्यांच्याच पक्षाचे लोक तुमच्याच चॅनलवर दाखवतात, ते तुमच्याच चॅनलवर महिलांना शिवीगाळ केलेले व्हिडिओ तुम्हीच दाखवलेत, नशाचे पदार्थ तुमच्याच चॅनलवर दाखवले. गृहमंत्री कोण आहे? गृहमंत्र्यांना कदाचित तो मेसेज कदाचित तुमच्या आणि माझ्यासाठी नसेल, तो मोदीजींनी कदाचित देवेंद्रजींनाच कान टोचले असतील कदाचित.
ताई वारंवार तुम्ही विनंती करतायत, ट्विट करतायत, मात्र तरी सुद्धा जर गृहमंत्र्यांकडून कुठली कारवाई होत नसेल तर मग तुमची अपेक्षा काय मग आता?
माझी अपेक्षा आहे जर ह्याच्यातून काही मार्ग निघाला नाही तर पार्लमेंट पुढच्या आठवड्यात आहे, एक आता पहिल्या आठवड्यात सुरू होईल. मी अमित शहाजींपर्यंत हा इश्यू रेस करणार, कारण का माझा वैयक्तिक नाही, maharashtraतली कुठलाही नागरिकाच्या सुरक्षिततेचा विषय असेल आणि जर ह्या सरकारला तो झेपत नसेल तर दिल्लीच्या मायबाप सरकार होम मिनिस्ट्रीला विचारावं लागेल की बाबा काय चाललंय, तुम्ही जरा लावा एस आय टी वगैरे लावा, याची इन्क्वायरी लावा, होऊन होऊन जाऊ दे एकदाच, दूध का दूध पाणी का पाणी.
तुम्ही दा पेपर फुटीचा प्रश्न उपस्थित केला, मात्र मोदींनी गेल्या दहा वर्षामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या असं असं म्हणत सरकारचं कौतुक केलंय.
ठीक आहे ना, त्यांना कदाचित ब्रीफिंग के झालं नसेल की पेपर किती फुटलेत maharashtraत आणि केवढं मोठं रॅकेट चाललंय maharashtraत. हे मी नाही म्हणत आहे, तुमच्याच चॅनलवर आले सगळ्या गोष्टी.
सूरज चव्हाण म्हणाले की ठा ajitpawar गटाचे नेते की विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदेच्या बाबतीत जो निकाल दिला त्याच बाबतीत तसाच निकाल आमच्या बाबतीत देखील दिला जाईल.
मी ऐकलेलं नाहीये आणि माल त्याच्यामुळे मी ते ट्विट वाचलेलं पण नाही आणि ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला फारसं काही माहिती नसतं आणि अदृश्य शक्ती वगैरे मला काही माहिती नसतात. मी आपलं स भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या चौकटीत काम करणारी एक छोटी कार्यकर्ती आहे. माझ्या कानात काय अदृश्य शक्ती वगैरे माहिती नसते, त्याच्यामुळे मी आपल्या चौकटीत राहून rules are made to be follow, त्याच्यामुळे मी रूल्स फॉलो करणारी.
मॅडम, यशस्वी.